झी मराठी चर्चाही होणारच श्री क्षेत्र येथील मंदिर पाण्यात असूनही गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त दर्शनासाठी भाविकांची अलूट गर्दी झाली दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्तच्या गजरा इथं कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तिमय वातावरण आहे सुमारे एक लाखापेक्षा अधिक भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते पहाटेपासून भाविकांच्या हजेरीनं दत्त मंदिर भक्तिमय वातावरणानं पुरून गेलं होतं मुख्य मंदिरातील स्वयंभू पादुका पाण्याखाली असल्यानं ना नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आलेल्या श्रींच्या उत्सव मूर्तीचं भाविकांनी दर्शन घेतलं आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्त मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं पहाटे साडेचार वाजता काकड आरती व शोडोपचार पूजा सकाळी सात ते बारा वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभि अभिषेक पूजा सेवा केली दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या उत्सव मूर्तीवर महापूजा करण्यात आली तीन वाजता ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसूत्राचं पठण रात्री दत्त मंदिरात धूप दीप आरती असे धार्मिक विधी करण्यात येणार आहेत गुरुपौर्णिमा व गुरुपूजन करण्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात कर्नाटक गोवा आदी अनेक राज्यातून असंख्य भक्तगणांनी हजेरी लावली आहे टू व्हीलर व सायकल वरून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असते भाविकांनी येथे गुरुपूजन तसेच जप जाप तसेच अनुष्ठान करून गुरूंचे आशीर्वाद घेतले भाविकांच्या सोयीसाठी येथील दत्त देवसंस्थांमार्फत ठिकठिकाणी क्लोज सर्किट टीव्ही व्यवस्था दर्शन रांग मुखदर्शन व्यवस्था सूचना फलक ध्वनीक्षेपक यंत्रणा सुरक्षा रक्षक आदी व्यवस्था करण्यात आली आहे ग्रामपंचायत टू व्हीलर पार्किंग दिवाबत्ती आरोग्य व्यवस्था साफसफाई आदी सोयी सुविधा करण्यात आल्या मंदिर व परिसरात आवश्यक पोलीस बंदोबस्त होता दत्तदेव संस्थान व ग्रामपंचायत मार्फत येथील गर्दीवर नियंत्रण ठेवलं जात दत्त मंदिर पाण्यात असल्यामुळं व दिवसभर पावसाची रपचिप असल्यामुळं पाण्यात बुडणे व अन्य दुर्घटना होऊ नये म्हणून मंदिर परिसरात बॅरिगेड उभा करण्यात आल्या होत्या पूर्व पाऊस असल्यामुळं रांगेचं नियोजन काही प्रमाणात विस्कळीत झालं होतं गुरुपौर्णिमेनिमित्त पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली होती